हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कारल्यापासून काहीतरी छान आणि मस्त असं पाहणार आहोत. अर्थात कारल्याची भाजीच करणार आहे मी, पण थोडी वेगळ्या पद्धतीने आणि हटके. नेहमीची त्याच त्याच पद्धतीने कारल्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. कारलं अजिबातच कडू होणार नाही. त्याचबरोबर हे उकळून वगैरे घ्यायची गरज नाही आहे, कारण की जर उकळून घेतलं ना तर त्यातले सगळे विटॅमिन निघून जातात आणि मग कारलं खाऊन तसं म्हटलं तर उपयोग काही होणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्कीच करा, न उकडता कारलं अजिबातच कडू होणार नाही. बहुतेक जणांना कारलं कडू असतं म्हणून ते खाऊ वाटत नाही किंवा खात नाही बहुतेक जण, पण एकदा या पद्धतीने केलं ना तर खरंच जे आवडीने खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खायला सुरुवात करतील. तर असं चला बघा, इथे मी कारल्याचा मधला भाग काढून घेतला आहे, कारण की ही कारली थोडी मोठी आहेत, त्याच्या बिया निबार झालेल्या आहेत, त्यामुळे मी मधला भाग काढून घेतला आहे. जर कवळी असतील कारली तर मधला भाग नाही काढला तरीसुद्धा चालणार आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशा पातळ पातळ ह्याच्या उभ्या खापा करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी अर्ध्या कारल्याच्या अशा छान उभ्या खापा करून घेतल्या आहेत. आता तुम्हाला दाखवते ह्याला कट कसं करायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी ह्याला कट करून घेणार आहे. तुम्ही जास्त जास्त असं धरूनसुद्धा कट करू शकता किंवा एक एक धरूनसुद्धा कट करू शकता. आता मी सगळंच नाही दाखवत बसणार आहे तुम्हाला, सगळी कारली मी आधी कट करून घेणार आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा, कारण की माझ्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने आणि खूप वेगवेगळ्या रेसिपी असतात. कालचा व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल सोयाबीनचा तर नक्की जाऊन पहा. जर तुम्ही एकदा केलं ना तो रेसिपी ती, तर तुम्ही नेहमीच कराल याची मला 100% गॅरंटी आहे. तर असं चला बघा इथे सगळी कारली मी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीनेच. आता हे कडू होऊ नये म्हणून जी महत्त्वाची टीप आहे आधी ती पाहूया आपण. आणि व्हिडिओमध्ये पुढे सुद्धा फोडणीच्या वेळेस वगैरे भरपूर अशा टीप आहेत ज्यामुळे कारलं कडू होणार नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला, अगदी थोडं घाला मीठ, खूप जास्त घालायची गरज नाही आहे, तुमच्या अंदाजे थोडंसं मीठ घालायचं आणि हळद घालायची. त्यानंतरनं हे छान एकजीव करून घ्यायचं संपूर्ण. खूप हाताने चोळत बसायची वगैरे काहीच गरज नाही आहे, असं फक्त मिक्स करून घ्या, तुम्ही स्पूनने करा किंवा हाताने करा, पण व्यवस्थित फक्त मिक्स करून घ्या, जेणेकरून मीठ आणि हळद सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल इतपत. तर आता बघा हे छान मिक्स करून घेतले. आपण हे झाकून ठेवूया पुढची तयारी होईपर्यंत. एक 10 मिनटं ठेवलेत तरी खूप आहे, खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे.
त्यामुळे इथे कारलं उकडायची गरज पडत नाही. जर आधी उकळून घेतलं ना तर मग त्यातले व्हिटॅमिन, सगळे घटक, जीवनसत्व सगळं निघून जातं. त्यामुळे न उकडून घेता ही स्टेप तुम्ही करू शकता. मीठ आणि हळद लावून ठेवायचं बाकीची तयारी होईपर्यंत. आता कांदा बघा, इथे मी उभा कट केल्यानंतर ना त्याला मधून फक्त एक कट दिलेला आहे. इथे मी अर्धाच कांदा तुम्हाला कापून दाखवतीये, कारण की नक्की कसा कापला आहे ते तुमच्या लक्षात यावं. आपल्याला ना उभा कापायचा आहे ना आडवा. पहिली उभा कट करून घ्यायचा आणि नंतर ना मधनं फक्त एक कट दिलेला आहे मी त्याला. तर अशा पद्धतीने आता मी संपूर्ण कांदा कट करून घेतलेला आहे. आणि कारली मी 2 घेतली आहेत भाजीसाठी, तर त्यासाठी एक कांदा भरपूर आहे, खूप झाला तेवढा, खूप जास्त कांदा घालायची गरज नाही आहे आपल्याला. मोठा कांदा होता थोडा, त्यामुळे मग मी एकच घेतला आहे. आता इथे टोमॅटोसुद्धा मी एकच वापरणार आहे. तर बघा, टोमॅटोसुद्धा उभ्या खापांमध्ये असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे अर्धा टोमॅटो मी आधी तुम्हाला कट करून दाखवते, पाहू शकता तुम्ही. जसा कांदा आपण कट केला होता ना सेम तसाच आपण टोमॅटोसुद्धा कट करून घेतला आहे. आता संपूर्ण टोमॅटोसुद्धा बघा मी कापून घेतला आहे. आता फोडणीची तयारी करूया. रेसिपी खूप सहज सोपी होणारी आहे, त्यामुळे जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता रेसिपी खरी काळजीपूर्वक पहा की नक्की आपण काय काय घालतोय आणि कसं घालतोय. तर आता बघा, तेल टाकायचं आहे आपल्याला आधी 2 पळ्या. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की जिरं टाकायचे. त्यानंतर लगेचच लसूण ठेचून घालायचं आहे. लसूण ठेचून थोडासा कट करून घेतला आहे मी असा. त्यानंतर कढीपत्त्याची भरपूर पानं घालायची. आता हे छान असं परतवून घेऊया आधी आपण. एक अर्धा मिनटं फक्त परतवून घेतलं तरी इनफ आहे. हे छान परतवून झालं की यामध्ये कांदा घालूया कट केलेला, छान मोकळा करून घालायचा. आणि कांदा आपल्याला खूप गोल्डन वगैरे करायचा नाही आहे किंवा खूप डार्क असा भाजायचा नाही आहे, हलकासा कच्चापणा जाईपर्यंत फक्त भाजायचा आहे. आता बघा, कांदा टोमॅटो कट करून होईपर्यंत एक 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. आता हे आपण स्वच्छ नळाखाली धुवून घ्यायचे 1-2 पाण्याने. पाहू शकता तुम्ही, अगदी स्वच्छ असं धुवून घेतलं आहे मी. आता तुम्ही म्हणाल मग हे धुवून घेतल्यामुळे ह्यातले व्हिटॅमिन निघून गेले, तर असं अजिबात होत नाही. गेले तरी एक 5-1% निघून जातील, पण उकळून घेतो आपण ज्यावेळेस त्यावेळेस ते पाणी संपूर्ण आपण फेकून देतो, त्यावेळेस त्यातला संपूर्ण जो आरक असतो तो सगळाच निघून जातो. त्यामुळे नक्कीच तुम्ही उकळून न घेता या पद्धतीने करू शकता. आता कांदा आपला परतवून झाल्यानंतरनं कट करून घेतलेला टोमॅटो ॲड केला आहे आपण. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत परतायचा आहे. तुम्ही टिफिनसाठी वगैरे सुद्धा ही भाजी करू शकता, कारण की तसा तर फारसा वेळ लागत नाही या भाजीला व्हायला.
कट करायला जो काही वेळ लागेल तेवढा आणि शिजण्यासाठी. तुम्ही जर कारलं अजून पातळ कट केलं तर खूप लवकर शिजलं जाईल ते. आता मसाले सांगते तुम्हाला आधी मी. सगळ्यात आधी गरम मसाला घातलाय, त्यानंतरनं लाल तिखट घातले, त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि हळद घालायची आहे थोडीशी. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. कारल्याची भाजी थोडी तिखट असेल तर मग ती छान लागते, म्हणून मी मोठा एक चमचाभर लाल तिखट घातलेलं आहे चमचा भरून. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता मसाले. आता त्यानंतर हे कारलं यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान एकसारखं हलवून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाले ह्याला लागले गेले पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. लक्षात घ्या, आपण आधी मीठ घातलं होतं, पण आपण ज्यावेळेस कारलं नळाखाली धुवून घेतो ना त्यावेळेस त्यातलं मीठ संपूर्ण निघून जातं. त्यामुळे मीठ आत्ता जी भाजीची तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार मीठ घाला. आता मीठसुद्धा छान एकजीव करून घेतलं, एक मिनिटभर हे छान परतवून घेतलं ना, त्यानंतर ना इथे मेन म्हणजे आता मी घालते बघा, आपण नेहमी काय करतो, लिंबू घालतो किंवा मग चिंच घालतो, तर इथे ते दोन्ही न वापरता मी लोणचं वापरलेलं आहे. आणि लोणच्याचा खार जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही खार घाला. आता माझ्याकडचा खार म्हणजे बऱ्यापैकी संपला होता सारखंच कारलं करून करून, त्यामुळे मग मी जरा फोडच घातली आहे अशी, आणि तशी घातलीत तरी चालेल, खार असेल तर खार घातलात तरी चालेल. एक अर्धा मिनटं परतवून घेतल्यानंतर ना 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, ते छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं 1 चमचा पांढरे तीळ घालायचेत आणि 1 चमचाभर साखर घालायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ घातलात तरीसुद्धा चालणार आहे. मला तरी वाटतं रेसिपी मी खूप डिटेलमध्ये आणि व्यवस्थित सुटसुटीत पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे जर खरंच आवडली असेल तर नक्कीच लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. त्याचबरोबर तुमच्या छान छान कमेंटसुद्धा खूप वाचायला आवडतात मला, त्यामुळे नक्कीच छानशी कमेंटसुद्धा करा. आता इथे बघा 2-3 चमचे फक्त मी पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी नाही घातलं आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि मग ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता मी झाकण ठेवते. झाकण ठेवताना कारल्याची भाजी करताना कधीही संपूर्ण झाकण ठेवायचं नाही. ह्याला छोटंसं होल आहे त्यामुळे मी हे पूर्ण ठेवले. जर तुम्ही स्टीलचं झाकण वापरताय तर थोडीशी जागा ठेवा वाफ जायला, म्हणजे कारलं कडू होणार नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी बऱ्याचशी लोकं स्किप करतात, म्हणजे बऱ्याचशा वेळा लक्षात येत नाही, सवयीप्रमाणे झाकण पूर्ण ठेवतात आणि मग कारलं खूप कडू लागतं खाताना, तर ती तेवढी काळजी घ्या. झाकण ठेवताना कधी पण थोडीशी जागा ठेवा वाफ जायला. आता बघा मी इथे 1-2 मिनटं फक्त वाफ काढून घेतली. भाजी मग एकदा हलवून घ्यायची, कारण की कधी कधी काय होतं भाजी खाली लागू शकते, शेंगदाण्याचा कूट घातला आहे आपण त्यामुळे ती खाली लागू शकते पटकनी.
2 मिनिटांनंतर झाकण काढून हलवून घेतलं. पुन्हा झाकण ठेवायचं आहे 2-3 मिनिटांसाठी. आणि आता बघा कारलं शिजलेलं लगेच समजतं, त्याचा रंग थोडा बदलतो आणि लगेचच लक्षात येतं आपल्या कारलं झालं आहे की नाही. तर आता भाजीचा रंग पाहून तुम्हालाही कळलं असेल कारलं शिजलं आहे की नाही, तरी मी दाखवते तुम्हाला एक फोड कट करून की कारलं आपलं कसं शिजलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज असं हे तुटलं गेलं आहे कारलं, म्हणजे जे शिजलेलं आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपली भाजी झालेली आहे. शेवटचा जिन्नस यामध्ये घालून घेऊया आणि टिफिनसाठी करा तुम्ही किंवा मग दुपारच्या जेवणात करा. भाकरीसोबत खूप मस्त लागतं हे कारलं, एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आणि तुम्ही एवढा छान प्रतिसाद देताय माझ्या व्हिडिओला, भरभरून प्रेम देताय, ते पाहून खरंच खूप छान वाटतंय. असंच प्रेम करत राहा माझ्या रेसिपीजवर आणि काही वाटलं तर नक्कीच कमेंट करून मला सजेस्ट करत जा. तुमचे सजेशन मला आवडतात, तुम्ही काही काही सुचवता ते खरंच मला आवडतं आणि त्या पद्धतीने मी काही गोष्टी बदलायचा सुद्धा प्रयत्न करत असते. तर ठीक आहे, असो, आपली भाजी झालेली आहे. शेवटी कोथिंबीर घालून घेतली आहे आपण आणि मस्त अशी भाजी झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.